जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहरात वारंवार होणाऱ्या वाहनधारकांकडून तक्रारींची दखल घेत, जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या आदेशान्वये नंदुरबार शहरातील मुख्य रस्त्यांवर विविध ठिकाणी वाहतुकीस व वर्दळीच्या ठिकाणी अडथळा ठरणाऱ्या दुकानांवरील बोर्ड तसेच विक्रीस ठेवलेल्या वस्तू ताब्यात घेत पोलीस प्रशासनाची धाक कारवाई. नंदुरबार शहरात दिवसेंदिवस अतिक्रमणाचे प्रमाण अधिकच वाढत चालले आहे, त्यामुळे मुख्य रस्त्यावरून वाहनधारकांना मार्गक्रमण करणे जिकरीचे झाले आहे. या संदर्भात वारंवार नगरपालिका प्रशासन व पोलीस दलाकडे वाहनधारकांना कडून तक्रारी दाखल करण्यात येत होत्या, त्या अनुषंगाने नागरिकांच्या दाखल होणाऱ्या तक्रारींची दखल घेत जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली नंदुरबार शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अमितकुमार मनेळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस उपनिरीक्षक स्वप्निल पाटील यांनी नंदुरबार शहरातील नेहरू पुतळा परिसरातून अतिक्रमण हटाव मोहिमेस सुरुवात केली. या कारवाई दरम्यान पोलिसांनी रस्त्यावर अनधिकृतपणे ठेवलेले बोर्ड, रस्त्यावर उभ्या असलेल्या हातलॉऱ्या, अतिक्रमित केलेली जागा मोकळी करण्यासाठी रस्त्यावर ठेवलेले गॅस शेगड्या, भांडे, टेबल जप्त केले आहेत. सदरच्या कारवाईत शहर पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी भटू धनगर, राहुल पांढरकर, ललित दहीहंडे, किरण मोरे, रोहिणी धनगर, निंबा वाघमोडे, विशाल मराठे, जगन कोकणी, नरेंद्र चौधरी, सुनील येलवे आदीच्या पथक उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.